नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे. पत्रकार रत्नदीप शेजावळे या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आहे. बऱ्याच दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं वातावरण तापत चाललेलं आहे आणि अनेक अ, राजकीय पुढाऱ्यांना, मतदारांना आणि इच्छुक उमेदवारांना अशी अपेक्षा होती की पंचायत समिती गणाचं आरक्षण कसं असणार आहे. त्या गणाच्या आरक्षणासंदर्भात आज जिंतूर तहसील कार्यालयामध्ये दुपारी तीन वाजता अ, बैठक पार पडली आणि त्यामध्ये निवडणूक विभागाच्या वतीनं पंचायत समिती गणातलं आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. जिंतूर तालुक्यात असणाऱ्या एकूण वीस गणांचं जे आरक्षण आहे ते पुढीलप्रमाणे घोषित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण अशी वर्गवारी निवडणूक विभागाने केलेली आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी दोन गण हे राखीव ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सावंगी माळसा हा सर्वसाधारण अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बोरी जो गण आहे तर बोरी गण हा स अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर अ, जिंतूर तालुक्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एकच गण आहे आणि तो म्हणजे वरुड नरसिंह हा राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये अशी काही वर्गवारी नाही आहे की पुरुषांसाठी किंवा महिलांसाठी, कारण एकच गण असल्याकारणानं त्यामध्ये महिला असतील किंवा पुरुष असतील, अनुसूचित जातीचे, माफ करा, अनुसूचित जमातीचे अ, महिला पुरुष या गणामधून उभे राहू शकतात. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग जो आहे त्यामध्ये पुंगळा आणि दुधगाव हे दोन गण जे आहेत तर ते अ, पुरुषांसाठी राखीव ठेवण्यात आलेले. त्यानंतर कोक, वझर आणि वस्सा हे तीन गण जे आहेत तर ते महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले. त्यानंतर सर्वसाधारण अ, जे काही गण आहेत त्यामध्ये वाघी धानोरा, आंबरवाडी, आडगाव, इटोली, मानधानी, जाम बुद्रुक हे जे काही अ, गण आहेत तर हे पूर्ण गण महिलांसाठी राखीव असणार आहेत. त्यानंतर पुरुषांसाठी जे काही गण राखीव आहेत त्यामध्ये आहेत वर्णा, कौसडी, चारठाणा, भोगाव, भोसी आणि कोरवाडी. हे सर्वसाधारण असणाऱ्या गणांमध्ये हे सर्व गण पुरुषांसाठी राखीव असणार आहेत. त्यामध्ये जे काही बारा आहेत तर बारा गणांची आरक्षण वर्गवारी अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. आज जिंतूर तालुक्यात अ, अ, जे काही उमेदवार आता प्रतीक्षा लावून होते की आता आरक्षण कसं पडणार आहे, त्यांची प्रतीक्षा आज संपलेली आहे. जिंतूर तहसील कार्यालयामध्ये एका लहान मुलाच्या हातानं या ठिकाणी लॉटरी पद्धतीनं ही आरक्षणाची वर्गवारी करण्यात आलेली आहे आणि यामध्ये एकूण वीस गणांचं आरक्षण हे सन्माननीय निवडणूक विभाग आणि जिंतूर तहसीलचे तहसीलदार, सन्माननीय उपजिल् उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या आरक्षणाची सोडत आज जाहीर करण्यात आलेली आहे. सहकारी शेख आलिमसह रत्नदीप शेजावळे, जिंतूर, परभणी.